नमस्कार मित्रांनो, मी अमित भूतकर. मी स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल अमित भूतकर Consultancyमध्ये. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण जे आपले मराठी बांधव लिकर व्यवसायात येऊ इच्छितात त्यांना योग्य आणि अचूक मार्गदर्शन करायचा प्रयत्न करत असतो. यासाठी आपण एक Sample File किंवा त्याला आपण नमुना फाइल बनवलेली आहे आणि ही नमुना फाइल आपण काही थोडीशी रक्कम घेऊन पुढं देत असतो. तर बरेच वेळा असे फोन येतात की ह्या नमुना फाईलमध्ये काय आहे, किती पाणी आहे, कशा स्वरूपाची आहे, याच्याबरोबर आणि काय काय देता तुम्ही, अशा प्रकारचे वारंवार तेच प्रश्न विचारले जातात आणि मला पण तीच उत्तरं द्यावी लागतात. म्हणून हा व्हिडिओ मी मुद्दाम बनवत आहे. तर सुरुवात करूया ह्या व्हिडिओला जास्त वेळ न घेता. छोटासाच व्हिडिओ बनवणार आहे आपण हा, आणि ह्यामध्ये आपण फक्त एवढं बघणार आहे की जी आपण Sample File विकत देत असतो त्या फाईलमध्ये काय काय आहे. मूळ म्हणजे Sample File, नमुना फाइल ही 59 पानाची फाईल आहे. ही फाईल PDF स्वरूपात आहे आणि ही आपण व्हॉट्सॲपवर पाठवत असतो. ठीक आहे. पूर्वी ही फाईल आपण फिजिकली देत होतो, परंतु पोस्टानं पाठवणे आणि काही ठिकाणी पोस्ट जातं न जातं, कुरिअर परत येतं, अशा प्रकारच्या गोष्टी झाल्या आणि त्यानंतर आपण ह्या फाईलचं संपूर्ण PDF स्वरूपात पाठवायला सुरुवात केली. ठीक आहे. ही मेन फाईल जी आहे ही 59 पानाची फाईल आहे. ठीक आहे. यामध्ये सुरुवातीला जे आपण सही, फोटो, पॅन कार्ड, आधार कार्ड ते कसं असावं, काय असावं ही माहिती आहेच, परंतु महत्त्वाची माहिती काय काय आहे त्यामध्ये हे आपण आता बघूया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही भागीदारी करणार असाल तर भागीदारी पत्र जे प्रॉपरली CAंनी बनवलेलं आहे त्या भागीदारी पत्राचा नमुना जे स्वतः आम्ही CAकडून बनवलं आहे ते बनवायला जवळपास 5 ते 6 हजार रुपये CA लोक घेतात. ती जे मॅटर आहे, जे मुद्दे आहेत ते सगळे टायपिंग करून ते सगळं द्यायला ते 5 ते 6 हजार रुपये CA लोक घेतात. तर त्याचा नमुना पूर्णपणे ते भागीदारी पत्राचा नमुना त्या फाईलमध्ये आहे. नंतर ऐपत प्रमाणपत्र कसं काढावं, काय काय लागतं, काय प्रोसिजर आहे हे आहेच. त्यामध्ये काय मुद्दा महत्त्वाचे आहेत ते आहे. शिवाय काही ऐपत पत्रांचे नमुने, म्हणजे काही माझी ऐपतपत्र मी पूर्वी काढली होती किंवा काही आपल्या इतर सबस्क्रायबरची ऐपत प्रमाणपत्र आहेत त्याचा नमुना आहे. त्याच्यानंतर भाडे करार ह्याचा पण नमुना आहे. प्रॉपरली भाडे करार कसा असावा, त्यामध्ये काय पॉईंट असावेत याचा भाडे करारचा नमुना आहे. त्याच प्रकारे लिव्ह अँड लायसन्सचा सुद्धा नमुना आहे. त्याच्यानंतर बरेच जण बांधकाम परवान्याचा नमुना द्या म्हणतात, ग्रामपंचायतवाले आमचे विचारतात नमुना आणा, किंवा बांधकाम पूर्णत्वाचा नमुना द्या आणि तो महत्त्वाचा आहे, कारण का बांधकाम पूर्णत्वाच्या दाखल्यावरती ज्या काही 2-3 गोष्टी महत्त्वाच्या यायला पाहिजे आहेत त्या आहेत, तर ते दोन्हीचे एक दोन एक दोन नमुने आपण त्या Sample File मध्ये दिले आहेत. शिवाय ब्लू प्रिंट कशी असावी ह्याचे ओरिजिनल ब्लू प्रिंट पण दिले आहे आणि एक ग्राफ पण आपण म्हणजे एक छोटंसं ड्रॉइंग टाईपमध्ये आपण काढले आहे की बाबा असं परमिट रूम असावं, इथं बार असावा, इथं किचन असावं, इथं रेस्टॉरंट असावं, इथं काउंटर असावं आणि एक ओरिजिनल ब्लूप्रिंट पण दिली आहे. आणि शिवाय ते ब्लूप्रिंट बनवताना 5 मुद्दे महत्त्वाचे लक्षात घ्यायचे असतात, त्या मुद्द्याची पण विस्तृत माहिती आपण त्यामध्ये Sample File मध्ये दिली आहे. ग्रामपंचायतचा ना हरकत दाखला शक्यतो आता लागत नाही किंवा काही ठिकाणी देत नाहीत, पण जर तुम्हाला देत असतील तर तो ग्रामपंचायतचा जो ना हरकत दाखला आहे तो कशा प्रकारचा असतो त्याचा नमुना देखील दिला आहे. शिवाय फूड अँड ड्रगचं लायसन ते काढायला तुम्हाला काय काय डॉक्युमेंट लागतात ते कुठे मिळतं, शॉप ॲक्टचं लायसन ते कुठे मिळतं ते काय काढायला तुम्हाला काय काय डॉक्युमेंट लागतात, इन्कम टॅक्स थकबाकी नाही किंवा इतर सरकारी थकबाकी नाही अशा प्रकारचा आपल्याला 100 रुपयाच्या स्टॅम्पवर ॲफिडेविट करावं लागतं, तर त्याचा पूर्णपणे नमुना दिला आहे. जवळपास 12-13 त्यामध्ये पॉईंट असतात, त्याचा आपण नमुना दिला आहे. आपल्यावरती गुन्हा दाखल नाही अशा प्रकारचा पण 100 रुपयाच्या स्टॅम्पवर आपल्याला एक ॲफिडेविट करावं लागतं, त्याचा देखील आपण त्यामध्ये नमुना दिलेला आहे. त्याच्यानंतर <clears throat> police एक फाईल आपली एक्साईजकडे येते आणि पोलीस आपल्या जागेचं व्हेरिफिकेशन करायला येतात, तर पोलीस व्हेरिफिकेशनमध्ये काय काय मुद्दे बघतात, काय काय गोष्टी चेक करतात याची पॉईंट वाईज विस्तृत समजेल अशी मराठीतून माहिती आपण त्या ठिकाणी दिली आहे. याशिवाय शॉप ॲक्ट लागू नाही अशा काही काही ग्रामपंचायतच्या ठिकाणी अजून शॉप ॲक्ट लागू नाही, तर त्या ठिकाणी शॉप ॲक्ट लागू नाही अशा प्रकारचा ग्रामपंचायतीतून दाखला घेण्यात येतो, तर ती ग्रामपंचायतवालेच बऱ्याच वेळा विचारतात की बाबा मला आमच्याकडे नमुना नाही, तुम्ही नमुना आणून द्या, आम्ही आमच्या लेटर पॅडवर टाईप करतो, खाली सही शिक्का मारून देतो. तर त्याचा देखील नमुना आपण शॉप ॲक्ट लागू नसल्याचा नमुना दिलेला आहे. नंतर चारित्र्य पडताळणी, कॅरेक्टर व्हेरिफिकेशन, त्याचा पण नमुना, माझं स्वतःचं कॅरेक्टर व्हेरिफिकेशनचं नमुना दिला आहे आणि ते कसं काय काय लागतं ते काढायला हे पण आपण तिथं <clears throat> दिलं आहे. नंतर आरोग्य विभागाचा एक दाखला लागतो. जिल्हा परिषद जे तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हा परिषद असती त्या ठिकाणी आरोग्य विभाग असतो. आता बरेच जण आता जस्ट आपण एक 32 शहराचं एक काम केलं तर ते आरोग्य विभागाचं आरोग्याचा दाखला घेण्यासाठी तुमच्या सरकारी दवाखान्यात गेले, मग ते सरकारी दवाखान्यातच नाही मिळतच नाही, मग ते हे डॉक्युमेंट मागतायत ते डॉक्युमेंट मागतायत, ते मग कुणाचं आरोग्य, माझं आरोग्य का तुमचं, तसं नाही. तर जिल्हा परिषदमध्ये आरोग्य विभाग असतो, हा आपण आता जी आपली सिरीज चालू आहे त्यामध्ये बघणार आहे, हा ती माहिती नको घ्यायला जास्त तिथं, पण आरोग्य विभागाचा दाखला कसा मिळतो, कुठे मिळतो आणि त्या दाखल्याची एक नमुना पण मी त्या ठिकाणी दिला आहे. नंतर लोकसंख्येचा दाखल्याचा नमुना दिला आहे, तो कसा कुठे मिळतो. गावठाणामध्ये जर जमीन असेल तर तुम्हाला येण्याची गरज नाही. आता एकच जस्ट आज सकाळीच आत्ता मी चेक केलं, आपले एक दुसरे क्लायंट आहेत माण साईडचे, त्यांचा कालच त्यांना, परवाच त्यांना गावठाणचा दाखला मिळाला आहे. गावठाणचा जर दाखला असेल तर तुम्हाला येण्याची गरज नाही, शिवाय रस्त्यापासूनच्या अंतराचं पण तुम्हाला बंधन नाही आहे. तर ते गावठाणचा नमुन्याचा दाखला दिलेला आहे. अशा प्रकारे ही 59 पानाची नमुना फाईल आहे, ही आपण PDF स्वरूपात देत असतो. याशिवाय <clears throat> लायसन फीचा GR आपण देतो. हा GR 8 पानाचा आहे आणि चालू महिन्यामध्ये जे आपण आपल्याकडून घेत आहेत त्यांना आपण पुढील वर्षी, चालू वर्षीचा GR देतच आहे, परंतु पुढील वर्षीच्या लायसन फीचा GR देखील आपण त्यांना देत आहे. म्हणजे 24-25मध्ये जी काय लायसन फी आपल्याला पडणार आहे ती लोकसंख्येनुसार, म्हणजे पूर्णपणे तो डिटेल GR आहे, 8 पानाचा तो GR आहे, लायसन फीचा GR आहे, तो तुम्हाला कुठंच मिळणार नाही. कुठल्याही वेबसाईटला, गव्हर्नमेंटच्या किंवा कुठल्याही वेबसाईटला तो GR generally मिळत नाही. तो पण आपण या फाईलबरोबर देत असतो. त्यामध्ये तुम्हाला परमिट रूम बिअर बारचं, FL1चं, FL2चं, FL3चं, FLBR2चं, फॉर्म आयचं, PLLचं, फॉर्म I म्हणजे प्रोडक्शन, PLL म्हणजे पण प्रोडक्शन, बिअर चे जे कंपनी असतात त्यांना किती लायसन फी असते, हे संपूर्ण विस्तृत शासनानं जे जे काय काय लायसन इश्यू करतं ते सर्व लायसनला किती फी आहे ह्याचा आपण तो GR आहे तो आपण देत असतो. आपल्या FL3साठी 50,000ला किती लायसन फी आहे, 1 लाखाला किती आहे, 2 लाखाला किती आहे, 2.5 लाखाला किती आहे, हे सर्व डिटेल त्यामध्ये असतात. तो GR आपण देत असतो. शिवाय देवी देवतांच्या नावाचा जवळपास 5-6 पानाचा GR आहे. म्हणजे यामध्ये सर्व धर्माच्या सर्व देवी देवता, याशिवाय थोड्या मोठे लोक यांची नावं, याशिवाय गड किल्ले यांची नावं देता येत नाहीत. याशिवाय 157 का 158 नावं गव्हर्नमेंटनं डिक्लेअर केली आहेत त्या GRमध्ये. ही वेगळी लिस्ट नाही आहे मित्रांनो, तर तो GR आहे, प्रॉपरली GR आहे. डॉक्टर राजेंद्र बाबू प्रसाद, अब्दुल कलाम आझाद, म्हणजे अशा प्रकारची 157 नावं आहेत. आता ही मोठी मोठी नावं आपल्याला माहीत असतात, परंतु आता महाराष्ट्रात जसं काही थोडी मोठी लोक आहेत तसं भारताच्या इतर राज्यामध्ये पण ती थोडी मोठी लोक आहेत, महापुरुष आहेत, ते राज्याचे असतात. जसं ठराविक आहे ते आता अब्दुल कलाम म्हणा किंवा डॉक्टर राजेंद्र हे भारत देशाचे आहेत, परंतु काही असे लोक आहेत जी महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहेत, काही अशी लोक असतील उत्तराखंडमध्ये असतील, काही केरळमध्ये असतील. मग अशा 157 नावाची यादी आपल्याला दिलेली आहे, त्या यादीचा GR आहे तो आपण देतो. याशिवाय 42 ब क ड ज्याच्यानुसार तुमचं जर गावठाणापासून ठराविक अंतरावर असेल तर ती तुमची जागा 2-4 दिवसामध्ये विदाऊट जास्त हेडेक न घेता कशा प्रकारे येणे होती या शिवाय त्या GR, तो पण GR जवळपास 5-7 पानाचा आहे आणि 7 पानाचा आहे. आणि या GRच्या शेवटी एनएचा तो फॉर्मॅट पण गव्हर्नमेंटनं दिलेला आहे आणि आदेश आहेत मान्य तहसीलदार साहेबांना शासनाचा की ह्या प्रकारे जर ह्यात जर बसत असेल तर लवकरात लवकर ती NA करावी. फक्त हे NA करताना लक्षात ठेवा की तो वाणिज्य स्वरूपाचा करायचा आहे. असो, 42 ब क ड चा GR तो 7 पानी तो आपण देत आहे. याशिवाय चेकलिस्ट देतो आपण, जी चेकलिस्ट देतो जी बऱ्यापैकी आपण बऱ्याच जणांना जवळपास 250-300च्या लोकांना आपण ती चेकलिस्ट आता एक पाणी सिंगल आहे ती फ्री दिलेली आहे. ही चेकलिस्ट जी आहे ही आपल्याला एवढीच डॉक्युमेंट तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन करताना आणि फाईल सबमिट करताना लागतात. बाकीची जी डॉक्युमेंट आहे ती फाईल सबमिट केल्यानंतर लागतात. ते चेकलिस्टमधली डॉक्युमेंट आपल्याला फक्त फाईल सबमिट करताना लागतात. त्याच्यानंतर आपला एक पेड व्हॉट्सअप ग्रुप आहे, एक फ्री व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याची लिंक मी या ठिकाणी खाली देत आहे तुम्हाला. याशिवाय आपला एक पेड व्हॉट्सअप ग्रुप आहे ज्यामध्ये ही फाईल ज्या लोकांनी विकत घेतलेली आहे अशाच लोकांना आपण त्यामध्ये समाविष्ट करतो. त्यामधल्या बऱ्याच लोकांचे permit room, beer bar, beer shoppe झालेले आहेत. त्या ठिकाणी तुम्ही कुठलीही अडचण, शंका, प्रश्न किंवा एखादा एक्स्ट्रा डॉक्युमेंट काही ठिकाणी मागवतात. एखादे SP साहेब असतील किंवा कलेक्टर साहेब SP साहेबांना डिमांड करतात आपल्या, म्हणून ती लोकं खालनं एखादा डॉक्युमेंट एक्स्ट्रा मागवतात. तर तो डॉक्युमेंट त्यामध्ये तुम्ही टाकला ग्रुपमध्ये किंवा कुठली तुम्ही शंका त्या ग्रुपमध्ये टाकली, मी तर उत्तर देतोच देतो, परंतु मी उत्तर द्यायच्या आधी त्या ग्रुपमध्ये जे तुमचे सिनियर आहेत, म्हणजे तुमच्या आधी ज्यांनी Sample File घेतलेली आहे आणि ते प्रोसेसमध्ये आहेत किंवा ज्यांचे बार झाले आहेत, बिअर शॉपी झाली आहे, अशी लोकं त्याला पडदेशी उत्तर देतात आणि संबंधित डॉक्युमेंट जर त्यांच्याकडे असेल तर पडदेशी त्या ग्रुपवर अपलोड करतात. मित्रांनो, खूप त्या ग्रुपचा फायदा चांगला होतो, तुम्ही मोटिवेट होता आणि तुम्हाला कळतं की आपलं काय केलं पाहिजे काय, खूप त्या ग्रुपवर चांगली चर्चा चालली असते. याशिवाय तुमचं परमिट रूम ज्यावेळेस सँक्शन होतं त्यावेळेस तुम्हाला एक नोकरनामा बनवावा लागतो. नोकरनामा फॉर्म, नोकरनामा ॲप्लिकेशन फॉर्म आणि नोकरनामा फॉर्म. मग ॲप्लिकेशन फॉर्म आहे आपल्याला नोकरनाम्यासाठी एक अर्ज करायचा असतो, तो लगेच होऊन जातो, एका दिवसात, एक अर्ध्या दिवसात होऊन जातं. परंतु त्याशिवाय आपण परमिट रूमचे सगळे ॲक्टिव्हिटी चालू करू शकत नाही. त्याचे 500 रुपये आपल्याला सरकारी चलनानं लायसन फीच्या बरोबरच भरायला लावतात. जे आपण ज्यावेळेस आपला बार मंजूर होतो, ज्यावेळेस आपण लायसन फी भरतो त्याच वेळेस आपल्याला नोकरनाम्याचे 500 रुपये वेगळे भरायला लावतात. त्याशिवाय आपल्या ॲक्टिव्हिटी चालू होत नाहीत. तर तो ॲप्लिकेशन ऐन टायमिंगला आपल्याला त्याच्यामुळे अडतं. तो मी का दिलाय मुद्दाम, तर ऐन टायमिंगला सगळं होतं आणि अरे नोकरनामा नाही केला मग तुमचं लिहिणार कोण, तिथं बसणार, अनेक गोष्टी अडचण होतात त्यावेळेस. तर तो नोकरनाम्याचा ॲप्लिकेशन फॉर्म आणि प्रॉपर नोकरनाम्याचा एक कोरा फॉर्म दिला आहे, तो तुम्ही प्रिंटआउट काढून त्याच्यावरती तुम्ही नोकरनामा बनवू शकता. अशी जवळपास ही जवळजवळ माझ्या मते ही 60, ही 70, 80, 90 पानाची, 80 ते 90 पानाची ही प्रॉपर Sample File आपण विकत देत असतो. हा 10 छोटासा व्हिडिओ होईल असं वाटलं होतं, पण हा जवळपास 10-12 मिनिटाचा व्हिडिओ झाला आहे. जर तुम्ही परमिट रूम बिअर बार चालू करण्यामध्ये इंटरेस्टेड असाल, चालू करत असाल, प्रोसेसमध्ये असाल किंवा विचाराधीन असाल तर नक्की ही Sample File घ्या, त्याच्यामुळे तुम्हाला खूप मदत होईल. थांबवतो इथं व्हिडिओ. जय हिंद, जय महाराष्ट्र.